माय बाई लय शांतता आहे, निजली वाटते हे पोरगी म्हणून तर शांतता आहे, नाही तर भोंगा केलंच असते के दाई. मायच्या वळणावरच गेली बाई, निरा लढते. माय लेकरं काहीच ना लढत बाई व माय लेकरासारखं लेकरं बाई खरं ना लयच गुणाचे बाई माय लेकरं. हे तर बाई पक्की तिच्या मायावरच गेली, सदा निबी लडकीच असते. आता निजेल आहे वाटते. ओय माय निजेली नाही. अं, कुठे गेले वा? अय हे खुशी तिकडे माय रंधावनात नेली अशी, स्वयंपाक करून राहिली का लागे आज लागे हे? काय म्हटलं आई? खुशी काकूच्या घरी जायलाय. योगिता आलती, योगितानं नेलं. आणि तू काय करून राहिली? हा तुला म्हणलं ना सर संध्याकाळी लोकांच्या घरी लेकराला पाठवत नको जात जाऊ म्हणून. अव योगिता आलती तर तिनं नेलं, आता राहून राहिली असेल म्हणून ठेवलं, राहिली नाही की तेच आणून देते. ते लोक मी ना आज हे करून राहिली, चटण्या सगळ्या चटण्या संपल्या होत्या, तर जवस भाजलं, तीळ भाजले, शेंगदाणे भाजले, जवसाची तिळाची शेंगदाण्याची चटण्या करून ठेवून राहिली. हो ना, तो धंदा झाला पाहिजे, त्याच्यासाठी लोकांना लेकराला देत जाय लोकांच्या मागं लावून. हा हे लय साजरा आहे दोन्ही. आम्ही काय अशी लेकरं लोकांच्या घरी नाही नेऊन नेऊ घातले माय, आम्हाला का धंदा नव्हता काय? आमचे लेकरं वागवायला कोण होतं? आम्ही आमचे लेकरं सांभाळून धंदा केला, का आमच्या घरातल्या माणसाले का उपाशी नाही ठेवलं? तुला भल्लं नाही बाई मला धंदा आहे, पोरीले कोणाच्या घरी नेऊन द्या, योगितानं नेलं, ढमकीनं नेलं, टमकीनं नेलं, जाय घेऊन ये दिले. सर संध्याकाळ झाली लेकरू लोकांच्या घरी. मग आणा ना तुम्ही, तुम्हीच तर रोज तुम्हाला म्हणतो आता हरिपाठात जायची काही गरज नसते. हा हरिपाठ किती वाजता होते मला का समजत नाही का? सगळ्या बाया येतात तरी तुम्ही येतच ना. हा मग तुम्ही कोण ना पटकन आहे, तुम्हाला माहिती आहे ना ती पोरगी संध्याकाळची राहत नाही. हा मग तुम्ही जर तिला थोडा वेळ घेतलं तर मला काय तिला कोणाच्या घरी नेऊन द्यायला लागते? माय बाई म्हणजे आता आम्ही का देवधर्म सोडून द्याव का? बाय बाई हो आता मरे लोक आम्हाला जबाबदारीच करायला लावता का निरा? हा पाळल्या आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, आमचे लेकरं लहानाचे मोठे झाले, असेच नाही झाले लोकांच्या माथं. आम्ही आमचे लेकरं वागवले, घरही सांभाळलं, धंदाही केला आणि सारा चवना लोकायले करून खाऊ घातला. विचार नाही तर आता सासऱ्याले गरम गरम पोळीचे ताटा तसंच जाय. मग असं नव्हतं तुला तर माय बाई सासऱ्याला नाही वाळा लागत ना, सासूचं तर बरं काही घेणं देणंच नाही, ये कुकडे जाय कुकडे खाय कुकडे. मले बुडा बुडीला असं दोघाही सोबत जीव घाला लागे. मग एक पोळी बुड्याच्या ताटात एक पोळी बुडीच्या ताटात ठेवा लागे, असं नव्हतं. सासू आली कुकडे गेली कुकडे, तरी पाहिलं तर म्हटलं लेकराले हात ना लावे माई सासू, आम्ही नाही म्हटलं असं. बरं माय बाई, पण आता तुम्ही लय हुशार, आता सगळ्या जणी एकसारख्या असतात काय? पाची बोटा हाताचे सारखे आहेत का आपले? तुम्ही हुशार, माझ्यानं नाही होत बाई. मग ते वागवते ना माय पोरीले तर वागवतेच जण, तिने हरी किती म्हणून ते नेते आणि ते काकू पाहतात. असं आहे का की त्याची गेल्यावर ती लेकराला टाकून देतात आणि लेकरू बसते हे करत. अन पहा तुम्ही मस्त खेळवतात तिले, मग खेळते ती इथं ती, तर लोक मला धंदा होते. आता तुम्ही घेत ना लोक वागवतात ती तुमच्या जीवावर येते, म्हणजे हे तर काय चालू आहे? Bye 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 म्हणजे तू काय म्हणून राहिली? म्हणजे मी माना तिला वागवत नाही ना लोक वागवतात नाही? माय बाई व खरं व अशा तर सुना हा किती करात पण काही नाव नाही. माय बाई सांग, म्हणजे खळ्या खळ्या तू अशी म्हणून राहिली की मी माना तिला वागवत नाही, लोक वागवतात. माय बाई व हो व. जाय मग आजपासून लोकांच्या घरी नेऊन देत जाय तिले, मला लोक म्हणत जाऊ घ्या म्हणून इले उलसक. मग आता आणता का तिले? नाही मा नाही रे काम, मी का वागवत होता पोरीले? शेजारी पाजारीच वागवतात तिले, वागू दे त्याइलेच.
असेच कान भरत जाय व, असेच कान भरत जाय मालेकाचे. म्हणूनच म्हणूनच तो म्हणते की मा तू काही कामात नाही पडून राहिली माल्या. हो भुलला ना त्याला शेजाऱ्या बाजारात वागवलं. हा एवढा मोठा घोळाचा घोळा झाला, मायला नाही वागवलं त्याले. आता बोले म्हणते की मा मा पोरीले घेत जा ना उलसक. माय बाई बाई बरोबर आहे ना, बायकोचे शब्द असतात ते लेकाच्या तोंडातून निघतात, दुसरं काय. बरं आहे माय बाई. खरं ना एक नंबरची हे बुडगी ना तमासखोर आहे. एका शब्दाचे दहा शब्द बोलते, त्याच्यापेक्षा करावं ना काही तर करत काहीच नाही. मग लोकांच्या घरी नेऊन नको देऊ, मग स्वतः वागव ना. मी नाही वागवत, लोकांनी नाही वागवलं पाहिजे. म्हणजे इलेच वाटते की मी जसं मला शंभर हातच आहेत, रोबोटच आहे माझ्या हाताखाली. मी पोरीली घेऊ, चटणी करू, स्वयंपाकही करू, घरीही सांभाळू, येणारा जाणाराही पाहू, इले आहे तर हातात देऊ. वरून म्हटलं की म्हणते की असं तसं. आता वागवलं कोण आपल्या लेकराले तर हिचं कोण पोट दुखते काय मी हो काहून इले वाटते ना. लोक म्हणतात ना मग बाई गेल्या का हरिपाठात, नात आमच्या घरी आहे तुमची, त्याची शरम लागते इले. मग घरात तिकडे लढे ना नाट, काय करावं लागते तिले. बुलट तमाशा करत राहते जा तिकडे, काही पाहिलं तर डॉक्टर्स खात राहते ना. आता आले ते की हिचं टप्पर घरानं सुरू करते. असं नाही की माणूस थकून भागून आला का काही. हं आता हे हिची कॅसेट वाजवतेच, जाऊ दे तिकडे. ते पोरगी तर ती आहे, त्यातलं मी स्वयंपाक करून घेतो. सदा निबी हा तमाशा हायस मा नशिबाले पुरेल, किती काही करा तरी नाव नाही.
चल रश्मी बाय. आणि बघ आज ना मला अं, रात्री खूप उशीर होणार आहे, तर तू जेवून झोपून घेजो काय. आणि म्हटलं हे पा दरवाजाची कडी उघडी राहू देजो, नाही तर आतमधून लावून घेशील तर परत मला फोन करत बसावं लागते. आणि तू झोपतो मग मम्मी येते आणि पप्पा येतात मग ते कल्ला होते. त्याच्यापेक्षा तू काय करतो, दरवाजा लावू नको आज, लक्ष ठेवजो, कोण लावला तरी उघडून देजो.
का बरं काय मग तुम्ही मीटिंग रातच्या कशाला ठेवता हो? दुपारी मीटिंग घ्याल का तुम्हाला? काय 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 दृष्ट लागते का, का शरम लागते कोणाची? रात्री ना मीटिंग ठेवता? हा
<laughs> हो भेव लागते मला दुपारी, रात्री बरं अंधाऱ्या रात्री म्याड. अव क्लायंट लोक रात्री फ्री असतात ना बाडे, दुपारी त्याचे कामं नसतात काय, तेव्हा जे ते फ्री असले तेव्हा आपलं मीटिंग ठरते. पागल दुपारी कोण लागत म्हणते. हो लोक रिकामेच बसलेले आहेत सारखे, जेवले की झोपले ते दुपारी, तिला काय काम आहे म्याड. अव त्याचे जेव्हा होईल तेव्हा आपल्याला ते अपॉइंटमेंट देतात ना, त्याच्यानुसार असते ते. आता प्रत्येकच मीटिंग रात्रीची असते का, काही लावत राहते. बरं तू लक्ष ठेवजो, नाही तर त्या दिवसारखं लावून घेसा नंतर बसा लागते मग मला फोन करून फोनही घेत नाही, झोपतो चांगली घाराघूर.
<laughs> अरे मला एक दिवस झोप लागली तर भल्ला ना लावत राहतो. नेहमी उघडते ना मी दरवाजा, त्या दिवशी मी उघडा ठेवला होता ना, पण मम्मीने लावला का पप्पाने लावला काय माहिती, लावून घेतला. जाऊ दे मग, आई होते ना जागी, आईनं उघडला आहे ना. <laughs> बरं झालं बरं झालं. आई सांगत मला दुसऱ्या दिवशी, म्हटलं लाईने जवळ दारातच राहील ते. म्हटलं हो दारात दिल ते काढून म्हटलं ते. <laughs> सांगितलं मग त्याले तर मग काय मग बरं झालं मी जागी होती म्हणत, मला जाग आलता आणि मला दारातला कुचकुच कुचकुच या आवाज येते, त्याले काय वाटे बा कोणी चोरच आहे काय <laughs> म्हणून ते ऐकून आई गेले आलत्या. तर ते खिडकीतून पाहिलं तर तुम्ही दिसले, म्हणून त्यांनी दरवाजा उघडला नाही. ते दरवाजा ते उघडत करत होते सारा घर जागी, कोण आहे कोण आहे माझ्या दारात कोण आहे करू करू.
हो ना मग मी तेच तर म्हणतो, चांगलं नाही वाटत मग ते. त्या हे म्हणत बोला अं, सोनू काकू म्हणत की काय झालं तर रात्री रश्मीनं काढून दिलं का तुम्हाला. म्हटलं हो बा आता काय करावं, दिलं बायकोनं घराच्या बाहेर काढून म्हणून रात्री दारातच होतो म्हटलं मी. त्या वहिनी मजा का करतात ना मग.
<laughs> काही सांगत राहते का त्याला खरंच वाटेल ना.
मॅट ते का माहित नाही काय मीटिंग होती म्हणून गमता, पण ते बहिणीच्या नातानं गमता करतात ना, मग मग मला चुपच राहायला लागते. अं, काय म्हणून म्हटलं बरं चाल जाऊ दे, मी जातो. आणि म्हटलं रात्री जेवणाचं मी नाहीये हा, जेवण करून घेजो तू आणि जास्त डोकं खाऊ नको. पप्पानं विचारलं तर म्हणा हो आली, नाही तर मग म्हणा दहा वाजेपर्यंत येतात असं सांगून देतो. पप्पा झोपतात मग टेन्शन नाही, नाही तर मग मला बसतात पप्पा फोन करत.
दादा येत का मीटिंग मध्ये?
नाही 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 दादाचं त्याला मी म्हटलं तू काही येऊ नको, पाहिजे नाही तर प्रेझेंटेशन तर माझंच आहे, पण दादा काय माहिती येते का, तर दादाच असला तर मग दोघे जण आहो आम्ही, मग टेन्शन नाही.
हो का, बरं बरं. काय नवीन प्रोजेक्ट हे आहे का, म्हणजे नवीन क्लायंट आहे का?
हो नवीन क्लायंट आहे ना, आणि हा जर क्लायंट आपल्याला भेटला ना तर दोन्ही फॅक्टरीचा माल उचलू शकतो तो, एवढा मोठा आहे, त्याचं काम लय मोठा आहे ना, तिकडे माल सप्लाय करते ना तो. हैदराबाद, बँगलोर मोठे मोठे हे आहेत त्याचे प्रोजेक्ट आहेत. हा भेटला ना की बरं होते आपल्याला. मग जरा कसं क्लायंट लोक लागलेले असले की मग आपल्याला प्रोडक्शन करायला टेन्शन नाही ना, माल किती तयार करा, घेणारा तयार असला की झालं, असं होते ना मग ते. म्हणून तो जरा याला जरा जास्त पाणी घालणं चालू आहे. लय चौथी मिटिंग आहे याचे, पण आता याला कसं जरा डब्बीत उतरवावं लागते. हे मोठे मोठे क्लायंट कसे जरा जास्त असतात पावरातील, पण आपल्याला कसं राहते क्लायंट म्हणजे आपला देवता हा, <laughs> त्याच्यानं आपल्याला त्याला जरा हे करावंच लागते एंटरटेन. त्याच्यानं चालू आहे त्याचं जरा आता ते. आता आहे जरा पॉझिटिव्ह तर दिसून राहिला बा, दिन तर खरी आपल्याला ऑर्डर, पण पाहू आता काय होते तर आजच्या मीटिंग मध्ये. चल मग येतो मी, हा भेटू मग आता स- सकाळी. <laughs> रात्री तर मी लय उशीर येईन.
हम्म तुम्ही असेच करता गड्या, लय रात उशिरा येतात. जाऊ दे, जा मग. बरं काय हो, किती दिवस झाले, महिना झाला हे बारसण डिलिव्हरी याच्यातच चालू आहे सगळं, आणि आपला तर प्लॅन राहूनच गेला. तुम्ही म्हटलं होतं की तुला कुठं तरी फिरायला नेईल आणि नंतर तुम्ही काही गोष्टी नाही घेतली. आता झालं ना सगळं व्यवस्थित, आता जाऊया ना कुठं तरी.
अरे बापरे, तू ते काय त्या क्लायंट पेक्षा भारी आहेस, म्हणजे तुला शब्द दिला की तू तो पकडूनच ठेवतो नाही. ओ मी तुला म्हटलं होतं असंच की जाऊ कुठं तरी फिरायले, म्हणजे जाऊ म्हणजे का जाऊच असते का, तो नवस आहे का की केला म्हणजे फेडाच लागते, नाही तर देव बाप्पा कोपते असं आहे काय? हा जाऊ.
मग तो देवबाप्पा जरा कमी कोपीन, पण इकडे बायको जो कोपली की मग जीवन दुश्वार होऊन जाईल ना रात्री दिवसा. हा देवाले नवस केलेला एकदा मागे पुढे केला चालते फेडताना, पण बायकोले केलेला नवस हा वेळेवरच फेडला पाहिजे, नाही तर लय मोठे त्याचे परिणाम वाईट होतात म्हटलं. हा <laughs> तुम्ही का सोपा देव समजला का बायको म्हणजे? हा? म्हणजे तुम्हाला काय वाटते म्हटलं तर म्हटलं. हा आहे हो, हो तुम्ही म्हटलं होतं की मी तुला कुठेतरी फिरायला नेईल, मग तेव्हा बरोबर आहे, मी पण नाही म्हटलं होतं म्हणा, पण आता कसं ताईचं डिलिव्हरी बाळातपण ते जरा आपल्याला मग समजतेच ना, म्हणून मी नाही म्हटलं होतं. पण आता झालं ना सगळं व्यवस्थित, पोरही मस्त आहेत, आता लागते रुटीन जरासं. आताही तुम्ही हो म्हटलं तरी का आताच थोडी निघता, कुठं जायचं म्हटलं तरी पंधरा वीस दिवस आधीपासूनच प्लॅनिंग करावं लागते, तर थोडंसं आणखी दिवस जातात निघून. तुम्ही होतं म्हणा, मला तेवढं बरं तर वाटते.
हो मी नाही थोडी म्हटलेलं आहे, मी होच म्हणेल आहे, पण कधी हे नाही हो म्हटलं, मी तारीख नाही सांगितली. जीवनात कधी ना कधी एक दिवस मी तुला फिरायला नेणार.
चल बाय.
म- म्हणजे तुम्ही मला हे काय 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 एखाद्या राजकारण्यासारखी शाश्वती देऊन राहिले काय? येत्या पाच वर्षात मी हे हे करणार? हा.
<laughs> काही समजतो आता हे प्रोजेक्ट होईपर्यंत आणि हा क्लायंट भेटेपर्यंत, हे ऑर्डर भेटेपर्यंत आपण काही कोणाले काहीच म्हणत नाही रे बा, कोणता नवसही करत नाही आणि कोणतं वचनही देत नाही.
हे मस्त आहे गड्या. आम्ही म्हणजे काहीच करत नाही, तुम्ही म्हणजे सगळं करा. नाही वा रे वा, जा लवकर ये जा, न्या लागते म्हटलं तुम्हाला मला एवढ्यात एक- या एक दोन महिन्यात तुम्हाला मला फिरायला न्याच लागते.
पाहू पाहू, मी आश्वासन दिलेलं आहे, हो म्हटलंय मी, नाही थोडी म्हटलंय, पण मी दिवस अजून सांगितला नाही. हो फिरायला नेईल मी, पण कधी कुठं केव्हा हे थोडस नंतर. चला बाय, एवढ्या आश्वासनावर खुश राहा.
<laughs> हो रे पतिदेव, पण तू इकडे लक्षात ठेव, हा नवस केला आहे फेडाच लागते मला, तुला फिरायला न्याच लागते. घ्या काकू. काकू ही राहत होती चांगली, का बरं आजी काकाला करून राहिली? काही नाही ना हो, त्या आजीला काय धंदा आहे, जाऊ दे, राहून राहिली ना मग राहू द्या लागत होतं, खेळून राहिली ना ते. हो मस्त खेळून राहिली होती. हा टीव्ही लावला ना तर टीव्हीच्या इकडे पाहून मस्त हसत होती. <laughs> पण ती आजी कल्ला करत होती बाई, आ- आणून दे तिला, आणून दे तिला, म्हणून आणलं. अपा अजूनही म्हणते की नाही चल म्हणून. काकू ही राहते ना मस्त माझ्याकडे, छान राहते. अगं जाऊ दे, जातो जाऊन वर कर. <laughs> हम्म, तशी इले काय हिंडेले. <laughs> झालं आता माझे कामं झाले ग बाई, उद्या नेशील हा? हो काकू, आणि मी आली ना शाळेतून की मग नेत जाईल ना. अं, ही राहते ना काही म्हणजे नाही ना आजीला, अं, म्हणजे आजीला आवडलं नाही का मी हिला नेलं तर? नाही आजी तिथं अं, माझ्या दाराच्या समोर म्हणते दुसऱ्याच्या घरी आणून देते, दुसऱ्याच्या घरी आणून देते. काकू आता ही राहते चांगली म्हणून नेते मी हिला. माझी मम्मी पण हिला वागवते ना, म्हणजे आईजवळ पण राहते ही, चांगली राहते, रडत नाही की आमच्या इथं, मस्त खेळते. अहो माहिती आहे मला. <laughs> मग राहते ते, काही नाही ते आजीच्या गोष्टीच्या लक्ष नको देत जाऊ तू. तुला माहिती आहे ना ते आजी कशी आहे तर स्वतःही करत नाही, लोकांना करू देत नाही, अशी आहे ते. <laughs> जाऊ दे, झालं का तुझं होमवर्क? काय बाबा आता पेपर चालू होतील नाही? हो चांगला अभ्यास कर मग. <laughs> हो चला बाय खुशी, चालली मी, बाय. नाही बाप्पा आता नाही, आता घरी थांबा. <laughs> आता चालली मी, उद्या येईल हा, उद्या. हा बाजारा भाऊ, चला आता घरी. <laughs> हं, आणलं काय? तेच म्हणलं. आणि सर संध्याकाळी कोणाच्या घरी पाठवत नको आजोबा. तो आले वागून जिवारले सतरा लेकर नाही, एक लेकरू बागवला जात नाही. मोठी म्हणते आम्हाला धंदा करायला लागते. हो, आमच्या घरी तर नोकरत होते लेकरं वागवायले आणि स्वयंपाक पाणी करून माणसाला खाऊ घालायले. तुले धंदा आहे, लेकरं वागून जिवार ती दिलं कोणाच्या मागे लावून की बा आपण बसा मस्त टीव्ही पा, फोन पा. आता ते नेते ते वागवते तर तिला वागवायला काय होते तुम्हाला? लेकरू जाते कोणाच्या घरी खेळते तर ते खेळते तर काय होते? तिच्या घरी जाऊन तुम्हाला काय कल्ला करत बसायची गरज होती? चांगलं वाटते का? काय वाटलं असेल त्या काकूला? त्यानं आणून दिलं ते योगीनाथ पोरीले, मग आणून दिलं का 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 दान दिलं का तिले? मोठी केली वागवते वागवते, फुकटचे लोकांचे उपकार करणं.
हा भू भू बदला हेंडगोळी नुसतं हेंड नाही पाहिजे तिले. आतापासून अशी हेंडगोळी सवय लावशील पोरीला तसं काय भारी जाईन ना. घ्या मग तिले माझ्या धंदा राहिला. माझ्या नाही घेणं होत नाही बाई. कोण्या सकाळची तर ती बसली अशी पाठीत चमक निघाली, मला अर्धा घंटा उठता नाही आलं म्हटलं. मग आता घंटा भर अंग टाकतो मी. घे तू तिले, तुला काय धंदा आहे? दोन माणसाच्या दोन टिकल्या थापल्या नाहीत की तिला तर वाटेचा बापा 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 सारा गाव गाळा तिलेच करायला लागते. धंदा आहे धंदा आहे, तुला धंदा आहे, आम्हाला तर काहीच नाही. बाकीच्या सुना कसा करतात काय सांगा माय बाई. हिच्या तर एक लेकरू वागून होत नाही, दोन माणसाचा स्वयंपाक होत नाही, स्वतःही घेत नाही. लोकांना वागवलं माय लेकरू ते इले जायताडीले पटत नाही. घरी आणून द्यायला लावलं त्या पोरीले. हा आता साजरी पसरती काय झाली इले? सर गाव हिंटे जायचं, पाट नाही दुखत, कंबर नाही दुखत, टोंगा नाही दुखत, घरी आले की सबन दुखती लेकराला घे म्हटलं की. लोक वागवतात ती नाही जमत. बामीची डब्बी असेल तर दे जाऊ मले, माझ्या जवळची ते आयडेक संपली, त्याला सांगा लागीन आता आणजो म्हणून. तो जवळ असेल तर दे बाम, जरा शिक लावतो बाई पाटीले ना अंग टाकतो बाई जरासं. बोल कशीच पाठ दुखून राहिली माई. हम्म आली ना आता गावातून मिटिंगा घेऊन, याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी याच्या घरी, आता पाठ दुखणारच आहे. हो तर तीच आहे ते बामीची डब्बी. अं, दे ना, लावून तर देतच नाहीस. मला माहित आहे एवढं कोणतं मा नशीब की माई सून लय मा पाटीले बाम लावणार आहे. ते तर आपण अपेक्षाच नाही ठेवत, ते लय माय नशीब बंद राहतात. माय बाई त्या सरस्वतीची सून शीक आली तिले फक्त तर माय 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 काळा देऊ का ते बाई करून, आणि चहा देऊ का करून, गरम पाणी देऊ का करून. आता बाई बाई पायातच राहिली. म्या म्हटलं माय किती कस पुण्य केलं तर माय ती साजरी सून भेटली ना आपली. होय तर तोंडात पाणी टाकायला अजर नसती. बा म्हणते कती हाय एखादी असती तर आलत होती लावत होती. ते आपलं कोणतं नशीब माय एवढं. हम्म सुनी तशीच पाहिजे तर मग सासूही तशीच पाहिजे. ते दिसते सरस्वतीची सून कशी तिच्या पुढे पुढे करते, सरस्वती कशी तिच्या पुढे पुढे करते हे नाही दिसत या बुडीले. लोकायचं पाहिजे फक्त, लोकायचं पा वाकून स्वतः स्वतःचा ठेवा झाकून. मग ती गेली तिच्या सुनेचा मोठेपणा मला सांगते, मला नाही माहिती तिची सून का आहे ते.